आणि बघा, आपण मी कारले पण असे हे करून घेतलेले आहेत. आपण आता कारले शिजून घेऊया, फ्राय करूया. बघा, मीठ भरून मी ठेवले होते मीठ लावण्याला.
त्यांचं उत्तर कोण देणार?
चला तर आपण शिजत घालूया कारले पण.
लायकी नसताना चोरलेला पक्षाच्या नावावर. मग बाळासाहेबांचा तुम्ही पुतळा झाकताय, पण निवडणूक आयोग इतका मूर्ख आहे.
आणि बघा, मी कारले शिजत घातलेले आहेत, त्यात लिंबू टाकलेलं आहे बघा कापून.
करप्शन काय आहे त्यांच्या सरकारमध्ये?
हे बघा.
अजित पवारांनी सांगितलं की भाजपची लूट बकासुराची.
इथे बघा, थोडीशी मोहरी टाकली. चला, आज आपण बनवणार आहे बघा फुलावर शिमला मिरची मिक्स भाजी. लसूण मी साफ करून ठेवलं आहे, पण तेवढा आपण टाकणार नाही, त्यामुळे थोडासा मी काढून घेणार आहे. हे बघा, आता आपण चला मिक्स भाजी बनवूया.
लावण्यापेक्षा कार्यकर्ते प्रचारात गुंतलेले असतात.
शिमला मिरची मी अशी कट करून घेतलेली आहे बारीक आणि फुलावर पण छान असा कट करून घेतलेला आहे छान. आपण धुवून घेऊया आता. चला.
कालही शिवसेना भवनात त्यावर चर्चा
आणि लसूण बघा, मी एवढं टाकणार आहे असं. ते टाकले कांदा टमाटर. आणि बघा, आता कांदा टमाटा आपला मऊ झालेला आहे ना. आणि बघा, असे छान हळद टाकून मिक्स करून घेतले आता. फुलावर आणि मिरची धुवून घेतलेली अशी छान. चला, आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि इथं मुगाची डाळ टाकली बघा मी थोडी. आणि इथे मी ग्लास करून पाणी टाकून घेतलेलं आहे बघा. बघू आपण 5 मिनिटांनी आपली भाजी. बघा, मी रवा घेतला आहे, मीठ, हळद, मसाला टाकून आपलं कारलं तळायला आहे बघा. आणि बघा, असे मी कारले फ्राय करून घेतलेले बघा रव्यामध्ये.
बघा किती छान झालेली आहे, कुरकुरीत मस्त. आणि बघा आपली भाजी किती छान झालेली आहे.
फेशियल वेलनेस इनके एडवांस्ड माइक्रोफाइबर साइंस से और हटाए 99% बैक्टीरिया
आपले कारले फ्राय भाजी कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा आपली भाजी एवढी भारी झालेली आहे ना, एकदम मस्त झालेली आहे, टेस्टी. बघा कशी झाली भाजी आपली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कारलं फ्राय हे बघा, इथं कारलं पण फ्राय अजून बाकी आहे, थोडंसं मी केले, अजून टाकले बघा दुसरं पण. आणि इथे टाकलं बाजूला भाजी पण आहे बघा, मुगाची डाळ, शिमला मिरची, फुलावर, मस्त आपली भाजी झालेली एकदम झणझणीत. हे बघा कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.